मेट्रो आल्यावर नंतर बोलू. लावू नको,
तू पण काय ब्लॉग मध्ये घेते सगळे.
आताच लावू नको. हिचं काय आहे मध्ये फुटेज फुटेज. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, कारण का आज मी चालली आहे देवदर्शनासाठी, ते पण बालाजी टूर्स सोबत आणि माझ्या काही खास मित्रांबरोबर. तर पुढे बघूया आपण. पोचले मी मेट्रो स्टेशनला. इथून मी आता मेट्रोने जाणार आहे जोगेश्वरी स्टेशनला. आणि इकडे माझी फ्रेंड भेटले, फ्रेंड दिसते.
आम्हाला थोडा लेट झालेला, त्यामुळे मी मध्ये शूट नाही केलं आहे. डायरेक्ट आम्ही पूजा करायला घेतली आहे गाडीची आणि पुढे बघूया आता. सगळे फ्रेंड्स तर भेटलोय, गाडीतून प्रवास सुरू करू.
आपण मुंबईला रिटर्न येईपर्यंत ते I card म्हणजे एक ओळख असते. कोणाचा काही प्रॉब्लेम वगैरे झाला तर त्याच्यासाठी आपल्याला कळतं की तो आपल्या ग्रुप मधला आहे. तर सर्वांना आता किट वाटतोय, तर सर्वांनी ते किट घ्या, त्यातले I card continue wear करायचे.
Thank you.
काय विषय मग?
घरची सारखी राहू नको.
आता
आणि साबण पण दोन दिले, कसं सोडली नाहीये.
एक तर दुसरीकडे
इथं तिचं भाजीपाला
तू गोळा कर, तू गोळा कर तोपर्यंत करू आपण परत त्यांना. लाव तू कॉल. एवढं स्टॉक मध्ये काढू नको, दिसतंय तिथे आहे ते.
बाटल्या बिटल्या
एवढं नको.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. Party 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 party.
A few moments later.
सध्या आम्ही खालापूरच्या एका हॉटेलमध्ये थांबलो आहे. तिथे ब्रेक घेतला आहे जेवणासाठी, नाश्ता, फ्रेशन अप सगळं होण्यासाठी.
सगळे खातायत आणि आम्ही फक्तच व्लॉग करतोय, कारण का आमचे ना सँडविच राहिले गाडी.
आपल्याला फुकट जमत नाही.
आमचे सँडविच म्हणून सांगितलं आमच्याकडे या. 4 सीट आम्ही दिलेल्या, 4 सीट. आता काय करू यार, सीट ते पण आहे.
The next morning.
आम्ही फायनली पोहोचलो आहे भक्ती निवासामध्ये. इथे आमचा स्टे आहे आणि आमची सगळी पब्लिक प्रत्येकाचा लगेज घेऊन धावतोय. आणि खूप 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 थंडी आहे, खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. जर खरंच या टाइमला इकडे येणार असाल ना तर सगळे गरमीवाले कपडे घेऊन या. खूप थंडी लागते आणि हवा पण खूप जास्त आहे. दिसते तसं बऱ्यापैकी.
आमची छोटी भक्त थंडी लागते, धावते ती पण पुन्हा. Wow, what a view. सगळे असे झोपेतून उठले ना, असे चालतायत ना. एखादे मुली आहे बघा, लटमट आहेत. आला कुली करून ठेवलंय.
आंघोळ सर्वांची झाली की चप्पल सर्वांना रूमवरच काढायचे. आणि ते बघा तिथे उपहारगृह दिसतंय काय, तिकडे सगळ्यांची नाश्त्याची सोय केलेली आहे. सर्वांनी खाली यायचंय आणि डायरेक्ट नाश्ता करून गार्डन मध्ये.
फायनली मी तयार झाली आहे आणि आता आम्ही जाते पंढरपूर देवस्थानला. आधी आम्ही नाश्ता करतोय आणि बघू शकतो तुम्ही किती भारीवाला हॉटेल आहे. आमचे सगळ्यात लेट कमर्स जे नेहमीच लेट येतात.
ते आता फिरण्यावर आहे.
आपण बघूया कसं काय आहे. आता आम्ही जातीये, असं तयार व्हायला आम्ही खूपच टाइम घेतलाय आणि वाजले पण आता 11 वाजता आले. आपण तुम्ही नाश्ता करतो, बघूया कसं काय होतंय.
बाय.
आम्ही आलो नाश्ता करायला. नाश्त्यासाठी आम्ही घेतलेत उपमा आणि पोहे.
काय नाही ग, तळ्यातच होते ती उगाच पोहायला शिकत होते.
दोन्ही छान आहेत, पण उपमा सगळ्यात जास्त चांगला आहे.
अरे
आणि आमच्याकडे सगळेच उपमा वाले आहेत.
काल जर मी आराम नसता केला ना, आज मी
उपमा एकदम मस्त चवीने खातात आणि आम्ही शेअरिंगमध्ये खातोय.
कारण का मी घेतलेत पोहे आणि मला काही फारसे आवडले नाहीत, मला उपमा आवडला म्हणून उपमा खाते. तुम्हाला काय घेतली?
शेअरिंग is caring. आमचं प्रेम वाढवतोय आम्ही.
आम्ही मिसळ पाव खातोय, मिसळ पाव.
खरंच खूप छान आहे. आणि हे जर खाल्लं ना, एकदम जास्त क्वांटिटी आहे. दुपारच्या जेवणापर्यंत तुम्ही आरामात पोट भरून थांबू शकता. खरंच खूप छान आहे. फायनली मी पूर्णपणे रेडी झालेली आहे. आम्हाला बालाजी टूर्सतर्फे फेटासुद्धा प्रोव्हाइड केला आहे. इथे सगळेच तुम्हाला फेटेवाले दिसतील बघा. अर्धे लोक बांधतायत, आमची पब्लिक बांधते ॲक्च्युली फेटे.
सर्वांसाठी रिक्षा केलेल्या आहेत आपण. रिक्षाने आधी विष्णुपद, नंतर तुळशी वृंदावन बघायचं आहे, नंतर गजानन महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. दर्शन घेतल्यानंतर एक 15 पावलांवरच जे दुपारचं जेवणाचं हॉटेल आहे ना ते आहे.
आम्ही आता निघालो आहे आणि आम्हाला शॉपिंग बॅग मिळाली आहे. शॉपिंग करण्यासाठी 2 बॅग आहेत, त्यात एक छोटी बॅग पण आहे. आणि इथून आता आम्ही रिक्षाने जाणार आहोत. आमची फुल पब्लिक सुद्धा रेडी झाली.
ये देख इसका स्वैग देख, दो दो बंदी के साथ घूम रहा है.
आता आम्ही फायनल निघालोय. थंडी खूप आहे, अजूनही जाणवते थंडी. बाबू बाबू पण रेडी झालाय.
आम्ही आलो तुळशी वृंदावनला. हा फर्स्ट आमचा स्पॉट आहे जिथे आम्ही बघणार आहोत. तिथे काय ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आमचे फ्रेंड्स थोडे डिवाइड डिवाइड होऊन येतात रिक्षामध्ये. रिक्षातून आम्ही आता आलो, बघू काय आहे. तुळशी वृंदावनाचा गेट एंटर होतोय आता आम्ही. एंटर झालोय आम्ही. वाव, इतकं भारी आहे, इतकं पीस आहे ना इथे. खूप खूपच जास्त छान आहे ही जागा. Peace, फुल पीस. आणि इथे ना जे वृद्ध असतात ना, त्यांनी बोलतो ना की आपण इतके वर्ष त्यांनी कष्ट केले आहेत आणि त्यांना कुठेतरी आता रिलीफ पाहिजे. बेस्ट आहे ही जागा, बेस्ट. जो सुकून आहे ना इथे तो कुठेच भेटणार नाही, कुठेच. बघा आमच्याबरोबर सुद्धा आहेत, काकी आहेत, आजोबा आहेत आणि ते खूप खूप एन्जॉय करतात. हे बघा आपल्या संतांचे पुतळे आहेत. ॲक्च्युली आमचे फ्रेंड्स कुठे गायब झालेत काय माहीत, आम्ही शोधतोय सगळ्यांना. पण खरंच ही जागा खूप पीसफुल आहे. याला तुळशी वृंदावन असं नाव आहे, पंढरपुरातच आहे. सगळ्यात पहिलं आम्ही तिथेच आलो आहे आणि तिथूनच आम्ही इतकं इम्प्रेस झालो आहे ना की असं वाटतं की वाव, काय काय पुढची ट्रिप असेल असं झालं आहे आमचं. आणि सगळेच इथे तुम्ही बघायला सगळेच ज्येष्ठ नागरिकांसोबत आलेले आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही आहे. एकदम भारीच वाटेल. आणि सोय पण आत्तापर्यंत जे मी अनुभव घेतला ना, उत्तम सोय आहे, उत्तम. आणि पैशाच्या हिशोबाने बघाल ना तर खरंच ह्या अफोर्डेबल प्राईसमध्ये इतकी उत्तम सोय भेटली आहे तुम्हाला इथे, खूपच जास्त छान आहे. कॅमेरामन आशू सोबत model Pratiksha. Now you can see, wow, Indian जुगाड म्हणतात त्याला, इंडियन जुगाड. <laughs> हा, इंडियन ड्रोन, आमच्या गरिबांचा drone.
Indian drone.
A few moments later.
आता आम्ही आलो होतो विष्णुपद मंदिरामध्ये, जे तिथून थोडंसं लांब आहे. तो लांब असल्याने रिक्षाने आलो आम्ही आणि हे सगळे इन्क्लुडेड आहेत आमच्या टूरमध्ये. आणि सध्या आता जातो विष्णुपदमध्ये. हे बघा आम्ही ते चाललोय नदीच्या करेक्ट मधोमध असं आहे ते, ते भारी सीन आहे. आणि हे इथे ना मार्गशीर्षमध्ये येतात असं म्हणतात की विठ्ठल आपले देव इथे येतात मार्गशीर्षमध्ये आणि त्यामुळे ह्या मार्गशीर्षमध्ये ना इथे खूप गर्दी असते म्हणून बघा फुल तयारी करून ठेवली आहे त्या लोकांनी इथे. आपली गोमाता आहे समोर, पूल आहे, सिनेमॅटिक पूल आहे, मस्त फोटो येतो. बाकी चला आता जाऊया, let's go भक्ती, चलो. कोणी मी फोटो नाही काढून दिला.
नको, मुखदर्शन म्हणजे फक्त बाहेरून दर्शन, चरण दर्शन म्हणजे डोक्याला पाय.
नाही, चरण दर्शन पाय.
हे विष्णुपद मंदिर, त्याचं डेकोरेशन चाललंय. म्हणजे जसं म्हणाली मार्गशीर्षमध्ये इथे खूप गर्दी असते. दर्शन घेऊया. हे इथे विठ्ठलाचे पाय आहेत असं म्हणतात ते लोक.
बाळाचं चरण आहे आणि इथं मोठ्या गोपाळाचं आहे. ही गोपाळ, ही बाळ.
म्हणजे छोटे छोटे चरण सगळे बाळगोपाळाचे आहे.
हा, सगळे बाळ गोपाळ सगळे इथं आले होते. यांनी जेवण केलं इथं मिळून, भजन केलं.
हो,
ही गोपाळ आहे, बाळ आहे की तुमचा तसंच.
हे बघा. हो, हे असं उभं राहतं.
हा.
त्याचं असं पाय केलं तरी असंच राहते.
होय.
हा, हे बघा, हे विष्णूचे दोन पावलं आहे आणि हे दीड पावलं श्रीकृष्णाचे. म्हणजे श्रीकृष्ण असे उभं राहते ना, आणि ते बासुरी आहे, हे गोपाळकाची वाटी आहे, आणि हे जे चार आहे हे गाईचे पाऊल आहे चार. आणि हे जे छोटे छोटे पाऊल दिसत आहे ते बाळगोपाळाचे पाऊल आहे. याच्यात गोपाळ कलाकार करतो श्रीकृष्ण.
जस्ट आम्ही आलो आहोत तर स्वामींच्या मठामध्ये, जे इथे पंढरपुरातच आहे. स्वामींचं एक मठ आहे, त्याच्या श्री गजानन संस्थान शेगाव तर्फेच ते चालवलं जातं. एक स्वामींचं मस्त असं मठ आहे, मंदिर आहे, तिथे आता सध्या तरी आम्ही आलो आहोत. जातोय तिकडे, बघूया पुढे काय आहे. पण आर्किटेक्ट बघा किती भारी आहे. मंदिराचा गेट लुक खूप खूपच छान आहे. जी कलाकृती केलेली आहे ना, खूपच जास्त छान आहे. बघा, माझे फ्रेंड्स माझी वाट बघतात <laughs> मी ब्लॉग्समध्ये. हे सगळे बालाजी टूर्सचेच आहेत. बघा किती वृद्ध माणसं आहेत आणि त्यांची खूप जास्त केअर केली जाते इथे. माझी फ्रेंड माझ्यासाठी थांबले. वाव, चेहरा बघायचा चेहरा. मुंबईच्या माणसांना वेट करणारा समजतच नाही, वेट करूच नाही शकत. झोप येते. गोळ्यांचे असर आहेत आमचे. वा, देख बघ काका आणि त्यांचा बाबू किती खेळतोय. बघा मंदिर किती छान आहे. ऍक्च्युली याचं कोरीव कामच खूप इष्टच आहे. ते संगमरवरी दगडापासून बनलेलं आहे आणि एकदम प्रॉपर आहे. वाव. दर्शन घेऊनच आता मी बाहेर पडले आणि जे इतकं भारी दर्शन झालं ना, आणि आपल्याला असं असतं ना की आपल्या मनाची मन आपलं कुठे चुकतंय, आपलं काय होतंय हे आपल्याला जर कुठे समजत नाही ना, तर ते ठिकाण खूप छान आहे, खरंच खूप छान आहे. आणि ना मठ आहे एक अशी जागा जिथे तुम्ही ना एकाग्र होऊ शकता आणि बोलतो ना आपण आपल्यासाठी जे चांगले विचार करायचे असेल तर आपण इथेच करू शकतो. आणि आमची भक्तीबाई आम्हाला इकडून शोधते, आम्ही इकडून आलो ना, आम्ही इकडे शोधते. बघा आमचं काय चाललंय बघा इकडे सगळ्यांचं. आणि पूर्ण मंदिर
ॲक्च्युली मी नॉर्मली जास्त फोटोज नाही काढलेत, आम्ही एवढे फोटो नाही काढलेत, आम्ही व्हिडिओज घेतले. तुम्हालाही दाखवतोय कारण का तुम्ही पण आमच्याबरोबर फिरताय, माझ्याबरोबर फिरताय पर्सनली, त्यामुळे मी तुम्हाला सगळंच दाखवेन जितकं मला जमेल. ॲक्च्युली फायनली आम्ही जेवायला आलोय. आम्ही आलो आहोत महाराजा थालीसाठी. आमचं दुपारचं जेवण आहे या हॉटेलमध्ये. बघा हॉटेल किती कम्फर्टेबल आहे. आमची सगळी पब्लिक एकदम प्रॉपर बसले आणि आमचं जेवण वाढलं जातं. तुम्ही फक्त ताट वाढताना बघा किती किती पदार्थ येतात. पूर्ण महाराजा थाली आहे आणि विथ इन्क्लूड ऑल दिस, सगळं त्यात इन्क्लूड आहे. इतकं चांगलं जेवण तुम्हाला इथे मिळतंय.
काय?
थाली आमची सजते आहे.
ते जरा नवरीला मेकअप करायला तसं आमच्या थालीला मेकअप करायला सजवलं.
हा हा, सगळं चालू होते. सर्व्हिस खूप छान आहे, प्रॉपर आहे सगळं आणि एक्स्ट्रा नाही आहे. जेवढं पाहिजे तेवढं घ्या, खा आणि उठा. वेस्टेज नाही आहे काय.
नाही, नंतर नंतर हवं असेल तरी घ्या.
हा, अनलिमिटेड आहे सगळं, अनलिमिटेड आहे. आणि आमच्या सगळ्यांचे तोंड असे झालेत की वाढेल की आम्ही जेवतोय, भुका लागलं. आमची फायनल थाली,
सगळे ब्लॉगर, सब ब्लॉगर.
फायनल थाली आहे बघा, किती मस्त सजलेली आहे थाली.
हे ऐका ना, हे सर्वांनी तिकडे कृष्णाला
चला आता जेवून डायरेक्ट दर्शनाला भेटूया. बाय. आमचं जेवण झालेलं आहे, जेवण एकदम भारी झालं आहे. जर तुम्ही इथे येणार असाल तर नक्कीच राजभोग थालीमध्ये या जेवायला.
बाकी मजा खूप करा.
पंढरपुरात आलात की राजभोग थाली नक्कीच खा, खूप छान असते आणि पोट भरतं एकदम, मन पण भरतं सोबत.
रामकृष्ण
रामकृष्ण रे. चला रे, काय आहे यांचं?
जेवण नंतर इम्पॉर्टंट काम आहे.
हा हा, म्हणजे मी लहान आणि तुम्ही काम करताय.
इम्पॉर्टंट आहे.
फायनली जेवण झालंय आणि आम्ही पोचलो आहोत चंद्रभागा माईजवळ आणि तिथे आम्ही पहिलं फोटो काढून घेतोय, कारण का थोडं सनसेट झाला की प्रॉब्लेम होईल म्हणून मी शूट चालू केलं. आणि तसं पाणी थोडंसं खालीच गेलं आहे, म्हणजे नॉर्मली मला वाटतंय इकडे असं सगळीकडे पाणी असेल. मी कधी आली नाही, मी तर फर्स्ट टाइमच आली आहे, पण आता पाणी तरी इकडे गेलं. आणि ॲक्च्युली ना खूप कचरा आहे <clears throat> नदीमध्ये, खूप कचरा आहे बघ दिसते. माझा आवाज थोडासा बसला आहे, थंडी खूप आहे इकडे त्यामुळे, आणि इथे कचरा खूप आहे. आणि प्लीज प्लीज तुम्ही आंघोळ करता ठीक आहे, पण तुमचे असे कपडे किंवा काही टाकू नका रे इथे, because आपण आपल्या मराठी संस्कृतीमध्ये देव मानतो, आपल्या नदीला देवी मानतो आणि तिला असं घाण करणं बरं नाही वाटत. आणि ते पण आपण इथे शिकले सवरलेले माणसं असं करतो तर अजून सुद्धा हे वाटतं. उलट आपण समोरच्याला सांगितलं पाहिजे, आपण थांबवलं पाहिजे की बाबा हे नको करूस तू. त्यामुळे बघा समजलं, मला तसं वाटलं, कारण का इथे खूप खूप काय काय आहे, खूप घाण आहे, खूपच घाण. आणि मला वाटतं ही खरंच नदी अशी ओव्हरफ्लो होत असेल. ही मंदिरं ना, आम्हाला इथं सांगितलं की ही मंदिरं आता बाहेर म्हणजे <clears throat> पाण्यामध्ये असतात मोस्टली, आता ते बाहेर आलं आणि आमचं नशीब आहे की आम्हाला दिसतंय, नाही तिथे पूर्ण पाणीच असतं. बघा किती काय काय आहेत, हे सगळं पाण्याखालीच असतं.
बघूया कसं काय. तिथे पण एक मंदिर आहे, इथे बोटी आहेत. जिथे शूट भेटेल आम्ही शूट करणार आहोत. आमची पब्लिक अर्धी पुढे, अर्धी इकडे, अर्धी तिकडे. आमचं ट्रॅव्हलिंग आम्ही रिक्षामधून करतोय ना, असं थोडं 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 पुढे मागे होतोय. सगळे कॉल करून बोलवलंय, कुठे काय माहीत, पण लाईन खूप आहे मंदिराला. 1-2 तास रुपये तास आम्ही वेटिंगवरती होतो <clears throat> दर्शनासाठी. आणि आतमध्ये काही दर्शन करून देत नाही, म्हणजे व्हिडिओ काढून देत नाही. दर्शन प्रॉपर होतं, चांगलं होतं. बालाजी टूर्समुळे आमचं ते दर्शन खरंच खूप छान झालंय. आणि मेन गोष्ट मला यांची काय आवडली माहिती आहे का, की असं चलचल चलचल नाही आहे. म्हणजे दिवसभरात ना हे आमचं 5वं स्पॉट आहे. 3 मंदिरं करून आपलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर चौथं होतं आणि हे सध्या आम्ही 5व्या ठिकाणी आहोत. पण ना कोणीही आम्हाला असं चलचल केलं नाही आहे की चला झालं ना, झालं ना, झालं ना, ही सिच्युएशन नाही आहे. तुमची तुमची रिक्षा आहे, तुम्ही तुमचे ग्रुपने येत आहे. तुमचं जसं झालं ना की तुम्ही तुमच्या मर्जीने या, तुमचा पुढचा हा स्पॉट आहे. आणि व्हॉट्सअपवरती प्रॉपर अपडेटही दिली जाते त्याची, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि आम्ही खूप खूप जास्त एन्जॉय केलं आणि आरामात एन्जॉय केला. आम्हाला जसे पाहिजे तसे आम्ही फोटो काढलेत आणि जे जसं म्हणजे बोलतो ना की आमच्या मर्जीने आम्ही इथे पूर्ण एन्जॉयमेंट केली आहे. आणि बालाजी टूर्समुळे ना आम्हाला ते शक्य झालं नाही, तर आम्हाला नसतं शक्य झालं. बघूया, पण तुम्ही खरंच ट्राय करा. मी कॅप्शनमध्ये त्यांचे पूर्ण डिटेल्स देईन, इन्स्टा ID देईन, फोन नंबर देईन, तुषारदादाचा पर्सनली फोन नंबर देईन. कारण का <clears throat> तुषारदादाला ना म्हणजे बोलतो ना की एकदम फ्रेंडली आहे तो, तुमच्याशी नीट बोलू शकतो, मला काही प्रॉब्लेम नाही. आमची रुक्मिणी बघा, आमची रुक्मिणी एकदम पोजच घेऊन बसले, जे फोटो काढत नाहीत ॲक्च्युली कोण. आमचे फोटोग्राफर खूप कष्ट करतायत, पण बघा हे या कचऱ्यामुळे ना तुम्हाला वाटत असेल काय बघतो आपण या कचरा, पण ही रियालिटी कचरा आहे, मुळात तिथे कचरा आहेच.
बाहेर पाहिजे तुला. नाही नाही, नको राहू, चालत जा.
आपण नाही काय करू शकत याला.
काहीतरी आहे ना.
फोटोज पण आम्ही असेच काढतोय.
कुठल्या तीनच्या
ओके, आमच्या फोटोग्राफरला काहीतरी दिसलं आणि तो काहीतरी असं फोटो काढत होता. ओ my God, भारीच फोटो काढलाय.
लाव तू.
काय ह्याची चूक आहे.
वाव, मस्त आहे. क्रिएटिव्हिटी नजरेत असावी लागते.
आम्ही दोघी
आम्ही तर अर्धा टाइम विसरूनच जातो की आम्हाला ब्लॉग करायचा आहे.
कोण मोठी माणसं रे?
आम्ही दोघी.
चांगला असं करायचं नाही तर.
माझ्या बहिणीला जास्त
कोण तुझी बहीण?
पण
बोलायचं नाही.
तिला आता तुला पण चापटोय, समजलीस काय?
आमचे
माझा हात फ्रॅक्चर आहे.
मला मारणार प्रूफ, प्रूफ, अत्याचार होतोय इथे, अत्याचार होतोय.
मम्मी, माझा हात मुरगळतो आणि
प्रूफ.
बरं, तुम्हाला कसे वाटले आमची ऍक्टिंग? <laughs>
वाव, इसो बोलते हैं टॅलेंट.
एकदम घटिया घटिया
खटिया खटिया मुरगलिया.
रियलिटी में मेरा हाथ मुरगले.
ओके, सेम इंग्लिश है, सेम इंग्लिश, सेम इंग्लिश नहीं, सेमी हिंदी, सेमी हिंदी.
नाही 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 नाही, कुठली?
मेरा हिंदी अच्छा है.
हाँ मिंदी, हाँ
मिंदी, मिंदी होती, मिंदी.
हिंदी के भी
ऊपर की बिंदी है.
छोड़ो, कट कर दो, कट कर दो.
Cut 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 cut.
कुठली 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 कुठली?
ऊपर वाला गंदा था.
वाव, हे बाई ह्याचे फोटो काढ. ह्याची मीन्स रुक्मिणी देवी आहे, तिची मूर्ती मी विसर्जन केलेली आहे मूर्ती ती, आणि तिचे फोटो काढलेत. बघा घाण घाण नाही बरी वाटत मला तर, ती खूपतेच आहे कधीची, असं वाटते काय घाण घेतोय. ठीक आहे, पण काय आता, पण माझी रिक्वेस्ट आहे, नक्कीच सरकार ह्याच्यावरती काहीतरी करेलच किंवा ते करतही असतील, पण प्रत्येक गोष्ट आपण केली पाहिजे, आपण कचरा नाही टाकला पाहिजे. तसं आपण हे बघा मंदिराचं बाहेरून दर्शन घ्या, कारण का आतमध्ये ना फोन अलाउच नाहीये, आम्ही बाहेरूनच दाखवतो. आमचं दर्शन घेऊन झालं आणि आता आम्ही घरी जातोय आणि थोडीशी शॉपिंग केली आहे, थोडी शॉपिंग करतोय, तुम्हाला दाखवते. तसं तर काय घ्यायचं नाहीये, पण थोडंफार जे आहे ते. आमची पब्लिक धावते. काय घ्यायचंय कोणाला की डायरेक्ट जायचंय? चला आता. फायनली आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे आणि आम्ही लिटरली सकाळी गेलेलो आणि आत्ता आलो आहे, 7 वाजलेत आणि आम्ही 11-12च्या टाईमला मे बी गेलेलो. दिवसभर फिरत होतो, दर्शन खूपच चांगलं झालं. बालाजी टूर्सकडून ना दर्शन आणि सोयी काहीच तडजोड नाही होत, त्यांचा मोटवापरी पण तेच आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी यावं. आणि आम्ही आता फ्रेश होऊ आणि रात्रीचं जेवण करू. फ्रेश झालोय, फ्रेश झाल्यानंतर खाली आलोय तर व्ह्यू बघा किती भारी वाटते हॉटेलचा. एकदम लाइटिंग वेटिंग एकदम मस्त केलेली आहे आणि एकदम शांतता आणि थंडी पण खूप आहे. सगळी माणसाच्या गार्डनमध्ये फिरतायत. आता जाऊ जेवायला. जेवण झाल्यावरती रूममध्ये जाऊन थोडी मस्ती करायची. तुम्ही बघायलाच पुढे कसं काय आहे, आम्ही मजा मस्ती करतोय ती. सोबत राहा आणि पुढे बघूया.
A few moments later.
ह्याच्या आधी नाही, हा नव्हता. हा वाला. आता पाठी कशाला वरताय? हा वाला आहे.
छान से जो टूटेगा वही सब.
आई शपथ, बरोबर चालले.
भूमी म्युझिक घे तिकडे सरळ जा, पाठी जा, पाठी जा.
फेक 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 ना तू, एकाला तर लागेल, सगळी जग तिकडेच बसली आहे.
जा सरळ, जा सरळ. हा, जा. बाजू रूममध्ये जा. हे बघ, कोण टाकशी, कोण टाकशी, इकडे, साईडला, पाठी, पाठी.
भिंत, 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 भिंत.
सांगतच नाही तर मी काय करू?
समूह फटाफट टाक म्हणजे.
तर मग मी हा व्लॉग इथे सेंड करते आणि उद्याचा व्लॉग नवीन असेल तो नक्की नव्याने सुरुवात करू. So bye.